श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर बघा, पिको फॉलच्या साड्या आहे, भरपूर साड्या अशा पिको फॉलच्या आलेल्या आहे. लग्नाच्या पूर्ण लग्नात घालण्यासाठी कस्टमरच्या साड्या आहे. तर मी इथे आज फॉल जोडून घेत आहे. तर हे बघा, काही डेली यूजच्या साड्या आहेत आणि काही लग्नात घालण्यासाठी पैठण्या, पार्टीवेअर साड्या आहेत. तर हे बघा, मी आज पूर्ण साड्यांना, आज पूर्ण दिवस साड्यांना फॉल जोडून घेत आहे आणि ब्लाऊज कट केलेले आहे, ते मी अस्तर जोडण्यासाठी दिलेले आहे. आणि अस्तर जोडून आले की ब्लाऊज स्टिच करून घेईल मी. एवढ्या साड्यांना फॉल जोडायचे राहिलेले आहे. आणि हे बघा, इकडे ह्या साड्यांना मी फॉल जोडून घेतलेले आहे. खूप सुंदर सुंदर अशा साड्या आहे. स्काय ब्लू साडी आणि डिझाईनसुद्धा खूप छान आहे. याचंसुद्धा ब्लाऊज स्टिच करायचं, प्रत्येक साडीचं ब्लाऊज स्टिच करायला आणि पिको फॉलला माझ्याकडेच असतात साड्या. तर हे आपले स्टिच केलेले ब्लाऊज आहेत आणि हे काही शिवायचे आहे. खूप सारा असा गर्दा पडलेला आहे, आवरण्यासाठी पण टाईमच भेटत नाही आहे. लग्नाच्या सीझनमध्ये मी भरपूर सारे अस्तर, फॉलचे कलर वगैरे घेऊन आलेली आहे आणि रील वगैरे पूर्ण कलर आणलेले आहेत. आणि इकडं काही साड्यासुद्धा आणलेल्या आहेत. आणि हे आपले फॉल इथं लावून दिलेले आहे, जेणेकरून जसा पटकन कलर लागला तसा काढून घेता येतो. तर माझ्या अजून काही साड्या बाकी आहेत एवढ्या जोडण्याच्या फॉल. तर चला, मी एवढ्या साड्या जोडून घेते आणि नंतर मग पूर्ण साड्या झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही चंद्रकोर पैठणी आणि याच्यामध्ये असा ब्लाऊज पीस निघलेला आहे पिंक कलरचा. असा पिंक कलरचा ब्लाऊज ह्या साडीमध्ये निघलेला आहे आणि पूर्ण पसारा घरात पांगलाय. तर बघा, एवढ्या साड्यांना मी फॉल जोडून घेतलेले आहे. हे बघा, ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे, पिंक कलर आहे, किती छान आहे बघा साडी. तर चला, मी पूर्ण साड्यांना फॉल जोडून घेते आणि नंतर तुमच्यासोबत शेअर करते. आता वाजलेले आहे 2.
तर अजून 1 तास लागतोच तेवढ्या साड्या होण्यासाठी. तर मी तुम्हाला नंतर दाखवते. तर श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बघा माझ्या पूर्ण साड्यांना फॉल जोडून झाले आहे आणि मी आता हे तुरपईसाठी देणार आहे. एक साईडला मी फॉल जोडून घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडला आता तुरपाईसाठी मी साड्या बाहेर देत आहे. आणि एका साडीचे मी एक साईडला तुरपाई करायचे 10 रुपये देत असते आणि फॉलचे पूर्ण पिको फॉलचे मी 60 रुपये घेते आणि ते ताई ज्या तुरपाई करतात त्यांना मी 10 रुपये देते. रील वगैरे माझीच असती. तर बघा किती साड्या इथे केलेल्या आहे. 4 5 6 7 8 9 10 11 12 12 साड्यांना मी इथे फॉल जोडून घेतलेला आहे. तर आता याच्यावरचे पूर्ण ब्लाऊज कटिंग करून मी अस्तर जोडण्यासाठी दिलेले आहेत. तर ते आपले आता अस्तर आल्याच्या नंतर जोडून मग आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचे आहे. आणि ही एक साडी आहे इथे, ही माझीच साडी आहे. तर ह्या सेम साड्या मी घरी विकण्यासाठी आणल्या होत्या. तर याच्यातल्या बघा किती साड्या आपल्या कटलेल्या आहे. ही जी आहे ही मी घरीच माझ्यासाठी काढलेली आहे. आणि हे बघा ही कस्टमरनी घेतलेली आहे साडी आणि परत ही एक कस्टमरनीच घेतलेली आहे साडी. ह्या साडीमधलीच आहे ही साडी. आणि आता हे 6 पीस होते, त्यामधले आता 5 पीस आपले कटलेले आहे आणि 4 पीस 5 पीस कटले आणि 1 पीस आपला राहिलेला आहे. हे बघा अनन्याची कशी मस्ती चालू आहे इथं, पूर्ण रिलाचे हे काढून टाकते बघा. अनन्या काय करती? तसं करू नाही बाळा, हा असं करू नाही. काय मम्मीला काम करून ठेवू नाही. तर घरामध्ये पूर्ण पसारा पांगलेला होता आपल्या फॉलच्या साड्या ते. तर मी सगळं काही आवरून घेतलेलं आहे, झाडून वगैरे पूर्ण स्वच्छ करून घेतलेलं आहे घरामध्ये. आणि हे बघा अस्तर जोडण्यासाठी जे दिले होते मी ते आपल्याला अस्तर जोडून आलेले आहे. आणि आता हे ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचे आहे. हे 6 आहेत ब्लाऊज आणि अजून बाकी आहे यायचे. तर माझ्या घरातले थोडेसे कामं आहेत बाकी सकाळचे. सकाळपासून मी 13-14 साड्यांना फॉल जोडून घेतला. तर भांडे तशीच राहिली होती सकाळची घासायची. तर सगळे कामे बघूनच शिलाई मशीनचं काम बघावं लागतं. तर मी आता भांडे वगैरे घासून घेते इथे आणि मग नंतर संध्याकाळचा स्वयंपाक आणि मग नंतर ब्लाऊज स्टिचिंग. तर भरपूर टाईम झालेला आहे. आज दिवसभरात मी फक्त साड्यांना फॉलच जोडून घेतले. मी जास्त साड्या झाल्या का 15-20 साड्या झाल्या तेव्हाच मी साड्यांना फॉल जोडून घेते. आणि अर्जंट जे असले तर द्यावाच लागते. आणि टेलरचं काम काही सोपं नाही आहे ताईंनो. घरातलं पूर्ण बघून नंतर आपल्याला तिकडं पण बघावं लागतं आणि वेळेवर द्यावं पण लागतं. अर्जंटचे ब्लाऊज असले किंवा साडी असली तर आपले घरातले कामं टाकून आपल्याला ते काम करून द्यावं लागतं. तर चला मी इथं पूर्ण भांडे घासून घेते आणि मग बोलूयात आपण आता. मुलं दिवसभर भांडे काढतच राहतात, त्यामुळे एवढे सारे भांडे पडतात आणि भरपूर वेळ लागतो घरातल्या कामाला पण. इकडं आणि तिकडं खूप असं मॅनेज करावं लागतं आहे. माझे भांडे घासून झालेले आहे आणि मी आता सगळे भांडे धुवून घेते. तर असं होतं ना, मशीन काम करायला गेलं का घरातलं काम तसंच राहतं आणि घरातलं काम करायला गेलं तर मशीनचं काम अर्जंटचे ब्लाऊज असले तर ते तसंच राहतं. त्यामुळे अर्जंट ब्लाऊज घेतले की घरातले कामं थोडे मागं ठेवते मी, पण पहिलं कस्टमरचं काम करून देते. तर माझे भांडे इथं आता होतच आहे. तर ज्या ताई नवीन चॅनलवर असतील त्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओ असे तुम्हाला आवडत असतील घरातलेसुद्धा छोटे छोटे शॉर्ट घेतलेले मी, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि आपले ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओसुद्धा येतच राहणार आहे. आठवड्यातून एखादा व्हिडिओ आपला घरातला तुम्हाला छोट्या छोट्या क्लिपा येतील आणि ब्लाऊज डिझाईनचे व्हिडिओ रेग्युलर तुम्हाला भेटतील. ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी ज्या नवीन ताई आहेत शिकणार नाही त्यांच्यासाठी आपण ब्लाऊज डिझाईन चे व्हिडिओ आपले रेग्युलरली येणार आहेत. तर बघा पुढं कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता माझे भांडे वगैरे इथे स्वच्छ घासून झालेले आहे, भांडे वगैरे पूर्ण घासून झालेले आहे. तर किचनसुद्धा मी साफ करून घेतलेलं आहे. आणि इथे बघा मी आता चहा ठेवत आहे, चहा ठेवते मी आता इथं. तर अनन्या उठली बघा, अनन्या झोपली तोवर भरपूर सारं काम करून घेतलं आहे मी घरातलं आणि मुलं बाहेर आहेत. तर बघा अनन्याची झोप झाली आणि मी तिला आता थोडंसं फ्रेश करून घेते. फ्रेश झाल्याच्या नंतर अनन्यासुद्धा दूध आणि बिस्किट घेते. तर चला मस्त आपण इथे चहा बनवू आता.
एवढं काम करून मस्त कडक चहा घेतली का माइंड फ्रेश होतो आणि थोडंसं फ्रेश वाटतं. अनन्यालासुद्धा मी आता, अनन्या इथं उठली आहे तर मी तिला फ्रेश केलेला आहे तोंड हातपाय धुवून आणि तिलासुद्धा मी आता दूध बिस्किट देणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मैत्रिणींनो, आणि असा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी छोट्या छोट्या क्लिपा टाकत राहील. तर हे बघा, येथे मला परत एवढ्यात त्या ताईंनी हे साडी आणि ब्लाऊज आणून दिलेला आहे. तर त्यांना अर्जंट एका दिवसातच साडी आणि ब्लाऊज लागते आणि मी पहिलेसुद्धा भरपूर ब्लाऊज अर्जंटचे घेतलेले आहे, तरीसुद्धा ॲडजस्ट करून आपले नेहमीचे कस्टमर असल्यामुळे नाही म्हणता येत नाही. तर मला हे सुद्धा ब्लाऊज आणि साडी पिको फॉल करून आणि ब्लाऊज स्टिच करून द्यायचं आहे. येथे वाजले आहे आता 7, 6:45. तर हे सुद्धा ब्लाऊज कटिंग करून घेते मी आता चहा वगैरे घेऊन आणि नंतर देते. अर्जंटचं ब्लाऊज आहे. तर आपली चहा येथे झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ येथेच संपवते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर अनन्या इथं खूप छान बोलत आहे, चहा चहा करते. चहा खूप ठळक भाषेत बोलते. चहा, मला चहा दे अशी बोलते अनन्या. बघा आत्ताशी स्माईल दिली. झोपेतून उठल्यामुळे ती शांत बसली होती इतक्या वेळ, नाही तर खूप बडबड करत राहते. ते बघा, तिला मी विचारते दात कुठे, होठ कुठे, जीभ कुठे, तर ती मला दाखवत आहे. पूर्ण ॲक्टिव्हिटी तिला खूप छान पद्धतीने सांगता येते. ते बघा, मी विचारते तिला हात कुठे आहे तर ती दाखवतीये, बोट कुठे आहे दाखवतीये. सगळ्या ॲक्टिव्हिटी तिला सांगायचं असं विचारलं का लगेच सांगते. बघा डोकं कुठं आहे तर लगेच सांगते डोकं कुठं आहे, पाय कुठं आहे, असं पूर्ण काही बोलते ती आता. आणि अनन्या फक्त 18 महिन्याचीच आहे. ते बघा किती छान मस्त सांगते ती. शांत मुलांची झोप झाली का मुलं बेजार करत पण नाही. तिची झोप झाल्यावर ती मला परेशान करतच नाही आणि झोप झालेली नसली, तिचं पोट भरलेलं नसलं का ती चिडचिड करते. तर बघा आपली छान मस्तपैकी चहा झालेली आहे आता इथे. तर चहा वगैरे घेऊन मला आता ते अर्जंटचं ब्लाऊज जे आलं आहे ते कट करायचं आहे आणि एका साडीला फॉल जोडून घ्यायचा आहे.
तर इथं चालू आहे अनन्याचं आणि माझं बोलणं. अनन्याला बोलते मी. तर हे बघा, तिला म्हणते बाय कर, तर ती करते बाय बाय. ते पापी देतीये, सी यू करती.